नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचे आप्पे. तर हे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा खाण्याचा सोडा किंवा काही टाकण्याची गरज नाही. कमी साहित्यामध्ये आणि अगदी लवकर असे हे आप्पे बनतात. तर ह्या आप्प्यासोबत खा खाण्यासाठी लागणारी चटणी आपल्याला बनवायची गरज नाही किंवा सांबर, तसेच आपल्याला तांदूळ भिजवण्याची किंवा डाळही भिजवण्याचीही आपल्याला इथे काहीच गरज नाही. हे आहे त्या साहित्यामध्ये आणि अगदी लवकर असे बनतात, तसेच खायलाही खूप जास्त छान लागतात. हे आप्पे बनवायला खूप सोपे असे आहेत. तर आपले आप्पे किती छान असे दिसत आहे. तर चला तर यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथे एक बाऊल म्हणजे एक बाऊला कमीच असा आपण रवा घेतलेला आहे. हा रवा तुम्ही जाड म्हणजे मोठा किंवा एकदम बारीक साईजचा घेऊ शकता. तसेच इथे लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी दही. तर ह्या दह्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. म्हणजे हे दह्याचं कसं आहे, आंबट जास्त असेल तर थोडंसं कमी घ्यायचं आणि आंबट जर नसेल तर एक बाऊल भरून जर रवा असला तर अर्धा बाऊल भरून आपण दही घेऊ शकतो. तर इथं आपण हा रवा एकदम स्वच्छ असे चाळून घेतलेला आहे. तर ह्या दह्याला आपल्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर हा म्हणजे हे दही आपल्याला रव्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे जर दही आणि रवा व्यवस्थित मिक्स केला तर आपले आप्पे खायला आणखी छान आणि आणखी त्यांची जाळी म्हणजे जाळीदार होतात. त्यामुळे ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता हे मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकतात की ह्याला आपण मिक्स करत तर आहोत, पण यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटत आहे. तर यामध्ये ना आपल्याला आणखी वरून पाणी टाकायचं आहे. इथं थोडंसं पातळही जास्त आपण हे बॅटर बनवलं तरी चालेल, कारण की हे आपला रवा आपल्याला थोडा वेळ भिजवत ठेवायचा आहे, पण भिजवल्याच्या नंतर ते थोडासा फुगतो. त्यामुळं ना इथं आपल्याला अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर ह्याला व्यवस्थित असं हलवल्याच्या नंतर आपल्याला थोडा वेळ ह्याला प्लेट झाकून साईडला दहा मिनटं असं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून की आपला रवा व्यवस्थित असा फुलला जाईल. आणि इथे आपल्याला लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, टमाटर, कांदा आणि चार पाच मिरच्या. तर इथे ना ह्याला आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपण कांदा कट करून घेत आहोत. तर हा कांदा कट करताना त्यावरचं साल वगैरे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान असं छोट्या छोट्या प्रकारे आपल्याला आपला हे कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे ना फक्त आपल्याला मिरची थोड्याशा मोठ्या साईजची ठेवायची आहे, कारण की लहान लेकरं असतील तर त्याला ना काढायला ते व्यवस्थित येईल. एकदम छोटं छोटं जर मिरची कट केल्याच्यानंतर लहान लेकरांना दिसणार नाही आणि ते खातील, त्यामुळे त्यांना तिखटही लागू शकते. त्यामुळे इथं थोडी मोठ्या प्रकारचीच आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे. तर इथं आपला कांदा कट झालेला आहे. तसेच प्रकारे आपलं पूर्ण साहित्य आपण कट करून घेतलेलं आहे.
तर इथे ना आता आपल्या रव्याला दहा मिनटं झालेले आहेत, तर ते एकदम छान असा फुललेला आहे. तर इथं ना याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हलवल्याच्या नंतर ते मीठ आहे ना पूर्ण रव्यामध्ये ह्या बॅटरमध्ये मिक्स होते आणि ते आणखी छान असं आपले आप्पे लागतात. तर इथं कट केलेला कांदा, टमाटर आणि मिरची यामध्ये घालून व्यवस्थित असं हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव झाल्याच्या नंतर आपल्या आप्प्यामध्येही ते छान लागेल. तर इथे आता आपण ना वरतून यावर कोथिंबीर टाकून परत त्याला मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्याच्या नंतर किती छान असं आपलं बॅटर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर तुम्ही बॅटर बनवलं तर नक्कीच तुमचे आप्पे छान बनतील आणि एकदम जाळीदार तसेच खायलाही छान बनतील. तर इथे ना आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथं लागणार आहे आता आपल्याला याच्यासाठी आप्पे पात्र. तर इथे आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे आप्पे पात्र गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता व्यवस्थित असं तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे तेल गरम झाल्याच्या नंतर इथे आपण आप्प्यासाठी बनवलेलं जे बॅटर आहे ना ते व्यवस्थित असं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आप्पे बनवायचे आहेत. तिथं बघू शकतात एक एक करून आपण पूर्ण असे आप्पे बनवून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला आप्पे बनवायचे आहेत. तर इथे ना थोडंसं याला वाफ देण्यासाठी प्लेटनं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून की थोडे वाफल्याच्या नंतर छान असे खरपूस भाजले जातील. इथं आता बघू शकतात की आपले छान असे हे आप्पे वाफलेले आहे. तर याला ना आता पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे एक गोष्ट ना तुम्हाला एक ट्रिक्स सांगणार आहे. तर इथे तर ना मी वरून तेल टाकलं नाही आणि तेल न टाकल्यामुळं ना इथं बघू शकतात की आपले आप्पे हे एकदम खाली असं चिटकल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं ना इथं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला वरूनही तेल टाकायचं आहे, जेणेकरून की आप्पे जे आहेत ना एकदम लवकर निघले जातील. इथं तुम्हाला मुद्दाम एकदा ही ट्रिक्स सांगण्यासाठीच मी तुम्हाला हे मी इथं तेल टाकलेलं नव्हतं. तर बघू शकतात की असं आपण अशा प्रकारे पूर्ण असे आपले आप्पे आपण पलटी करून घेतलेले आहेत. तर छान असे आता आपले आप्पे खालच्या साईडनं व्यवस्थित छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे परत आपल्याला वरतून तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली चिटकणारही नाहीत आणि खायलाही आणखी छान लागतील. तर इथे बघू शकतात आता आपले आप्पे व्यवस्थित असे छान भाजले गेलेले आहेत. तर इथे आता ह्या आप्प्यांना ना एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की ते आता व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तर इथे एक एक करून आपल्याला हे आप्पे आपल्या प्लेटामध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान असे असे आपले आप्पे बनलेले आहेत आणि एकदम जास्त फुगलेलेही आहेत. तर हे अशा प्रकारे जर आपले आप्पे जर व्यवस्थित असे फुल फुगले, त्यामध्ये जाळीही खूप छान येते, त्यामुळे हे आप्पे आपले खायला खूप छान लागतात. तर अशाच प्रकारे इथं आपल्याला दुसरेही आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर हे आप्पे किती छान याचा बघू शकतात, हे आप्याचा कलर किती छान असा आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपले पूर्ण आप्पे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही आप्पे केले तर नक्कीच छान लागतील. आणि यासाठी आपल्याला काही जास्त काही सामानही लागत नाही, कोणती चटणी किंवा काहीच नाही. जर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकतात. इथे बघू शकतात एकदम जवळून मी दाखवत आहे आपल्याला किती आपल्या आप्याला किती छान अशी जाळी आलेली आहे. तर इथे जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.